A I हे चाकूसारखं आहे, ज्याने स्वयंपाक सुद्धा करता येतो आणि खून सुद्धा करता येतो, असं सायबर तज्ज्ञ प्रशांत माळी म्हणतात. हे तुम्हाला सांगण्याचं कारण आहे की सोशल मीडियावर Manoj Jarange यांचा एक व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही सुद्धा पाहिला असेल, ज्यामध्ये Manoj Jarange samosa खाताना दिसतायत. हा व्हिडिओ तुम्ही आधी पहा. आता हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कुठल्याही अँगलने हा व्हिडिओ खोटा आहे किंवा बनावट आहे असं वाटणार नाही, कारण इतका योग्य पद्धतीने हा व्हिडिओ ज्याने कोणी बनवला आहे तो बनवलेला आहे. आणि एका प्रकारे जर तुम्ही बघितलं तर अनेकांना हा व्हिडिओ खराच वाटला. जे जरांगे उपोषणावेळी पाणी सुद्धा पित नव्हते ते जरांगे samosa खातायत का, असा सवाल अनेकांनी विचारला. जेव्हा जरांगे मुंबईमध्ये आले होते, त्यांचं जेव्हा आमरण उपोषण सुरू होतं, आमरण उपोषण सुरू असताना जरांगे काही खात नाहीत, म्हणजे आमरण उपोषण जेव्हा सुरू होतं तेव्हा काही खाल्लं जात नाही. जरांगेंनी पाणी सुद्धा सोडलं होतं काही दिवसानंतर आणि त्याच वेळेला त्यांचा सोशल मीडियावर samosa खातानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओवरून अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या, काहींनी हा व्हिडिओ बनावट असल्याचं म्हटलं तर काहींनी जरांगेंना ट्रोल केलं आणि कशा प्रकारे जरांगे हे आमरण उपोषण असताना सुद्धा samosa खातायत असा सवाल उपस्थित केला होता. अनेकांनी या व्हिडिओवरून टीका सुद्धा केली. एका प्रकारे जर आपण बघितलं तर उपोषण वेगळ्या दिशेला जावं म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला होता. आता हा व्हिडिओ A I generated असल्याचं समजलेलं आहे आणि याची जेव्हा सत्यता तपासण्यात आली तेव्हा हे समजलं की हा व्हिडिओ ए आय द्वारे बनवण्यात आलेला आहे. जरांगेंचा व्हिडिओ हा फक्त एक एकच उदाहरण आहे, पण सध्या ज्या पद्धतीने सोशल मीडियावर A I generated video viral होत आहेत, जर गणेशोत्सवामध्ये तुम्ही सुद्धा बघितलं तर गणपती बाप्पा उठून मिठी मारतात त्यांच्या सगळ्या भक्तगणांना, हे काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामुळे ए आय मुळे एका प्रकारे जर आपण फायदा जरी बघितला तर कशा प्रकारे समाजाला वेगळ्या दिशेने ए I नेतंय, कशा प्रकारे एक समाजाच्या विश्वासाचा घात होतोय हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. Lokmatच्या प्रतिनिधीने सायबर तज्ज्ञ प्रशांत माळी यांच्यासोबत या संदर्भामध्ये बातचीत केलेली आहे आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना त्यांनी यावेळी हात घातलेला आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी इथे सांगितलेले आहेत की कशा प्रकारे ए आय मुळे विश्वासाचा घात होतोय, हे फार महत्त्वाचं आहे. त्यांनी समाजाचं नुकसान ए आय मुळे कशा प्रकारे होतंय हे चार मुद्द्यांद्वारे सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा ते असं म्हणतात की यामुळे विश्वासघात होतोय. आपण जर बघितलं तर आधी एखादी अफवा जेव्हा पसरली तेव्हा दिवस लागायचा की त्याच्यावर विश्वास आपण ठेवायला, पण आत्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून, ए आयच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, एक सेकंद सुद्धा लागत नाही त्यावर विश्वास ठेवायला, कारण इतके खरे ते व्हिडिओ वाटायला लागतात. बनावट हे व्हिडिओ असतात पण इतक्या खऱ्या पद्धतीने A I, A I generated हे व्हिडिओ बनवले जातात की कुणालाच विश्वास बसत नाही की हे व्हिडिओ खोटे आहेत.
महिलांचे व्हिडिओ असतील, काही विद्यार्थ्यांचे व्हिडिओ असतील, काही पत्रकारांचे व्हिडिओ असतील, असे अनेक व्हिडिओ जर आपण बघितला किंवा फोटो आपण बघितले तर ते अश्लील पद्धतीने एडिट केले जातात आणि ए आयच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे. एकीकडे नोकरदारांना ए आयचा फायदा होत आहे, पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडे ए आय जर तुम्ही दिलं तर कशा पद्धतीने समाज पुढे जाऊन वाईट वळणावर जाणार आहे याची आता जी आहे ती एक सुरुवात होतीये का असं आपण इथे बोलू शकतो. सायबर तज्ञ प्रशांत माळी काय म्हणतात पहा. भारतात आपण दोन्ही बाजू पाहत आहोत. या घटनांमागे सर्वात मोठं नुकसान आहे ते म्हणजेच विश्वासाचं. समाजाला दिसणारं खरं की खोटं याचा फरकच करता आला नाही तर संवादाचा पाया कोसळेल आणि एकदा विश्वास तुटला तर कोणत्याही तंत्रज्ञानाने तो सहज जोडला जाणार नाही असं ते म्हणतात. विश्वासालाच कशा प्रकारे घात घातला जातो ए आय मुळे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे ते असं असंही सांगतात, त्यांनी चार मुद्दे दिलेले आहेत आणि कशा पद्धतीने या मुद्द्यांद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे की समाजाची वाटचाल ही वेगळ्या दिशेला चाललेली आहे ए आय मुळे. बघा, विश्वासघात पहिला त्यांनी मुद्दा दिलेला आहे. आपण जे पाहतो ते खरंय की खोटं हे ठरवणं सामान्य माणसासाठी आता कठीण होत चाललंय. समाजातील परस्पर विश्वास ए आय मुळे ढासळत चाललाय असंही ते म्हणतात. पुढे ते असं म्हणतात की मानसिक त्रास यामुळे होतोय. विशेषतः महिलांना बनावट व्हिडिओमुळे अपमान, भीती आणि नैराश्याचा सामना करावा लागतोय असंही त्यांनी सांगितलेलं आहे. लोकशाहीचा सुद्धा धोका या ए आय मुळे आता निर्माण झालेला आहे. मतदार बनावट माहितीवर आधारित निर्णय घेत असतील तर ही लोकशाहीसाठी हे एक हादरवणारी बाब असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता पुढच्या पिढ्यांवर सुद्धा याचा परिणाम होतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. तरुण वर्ग सतत फेक कंटेंटमध्ये अडकतोय आणि याच्यामुळे होतंय काय तर विचारशक्ती असेल, नैतिकता असेल किंवा त्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतोय. आपण आता स्वतःच्या मेंदूने विचार करणंच बंद केलेला आहे. जो कोणी उठला तो ए आयच्या माध्यमातून अनेक गोष्टी जे आहे तो सर्च करतोय, त्या गोष्टींवर काम करतोय. सोशल मीडियावर सुद्धा अनेक रील्स जर तुम्ही बघितल्या तर कित्येक रील या ए I generated असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ए आयचा आत्ताच्या जर आपण बघितलं तर परिस्थितीमध्ये कशा प्रकारे चुकीचा वापर केला जातोय आणि त्याच्यामुळे विश्वासाला कसा कशा प्रकारे तडा बसतोय हे सायबर तज्ज्ञ प्रशांत माळी यांनी इथे सांगितलेलं आहे. सध्या Manoj Jarange यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि यावरून अनेक प्रकारे प्रश्न उपस्थित केले जात होते. हा व्हिडिओ ए I generated आहे, हा व्हिडिओ फेक आहे, पण असे कितीतरी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत जे फेक आहेत हे सांगणं कठीण झालंय, कारण इतक्या ए I generated पद्धतीने इतक्या खरा खरा वाटेल असा तो फोटो किंवा व्हिडिओ एडिट केला जातो. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर A I वापरत असाल किंवा तुम्हाला सुद्धा जर सवय असेल A I वापरण्याची, तर मला असं वाटतं वेळेआधीच सावध झालं पाहिजे. आणि जर आपण बघितलं तर सायबर फ्रॉडचे प्रकार खूप घडतायत. गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं सध्या जर आपण बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक लोकं डोकं वर काढतायत आणि या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या हातामध्ये आता A I आलेला आहे. त्याच्यामुळे ए आयचा वापर करताना तुम्ही सावधगिरी बाळगलीच पाहिजे, पण त्याचबरोबर सोशल मीडियावर जे व्हिडिओ तुम्ही बघताय, सोशल मीडियावर दररोज ज्या काही रील्स, फोटो, व्हिडिओज व्हायरल होत असतात त्यावर विश्वास ठेवताना दहा वेळा विचार करा, कारण हे व्हिडिओ A I based असतात, हे व्हिडिओ A I generated असतात आणि त्या पद्धतीने ते एडिट केले जातात. त्याच्यामुळे फेक कंटेंटचं जग सध्या आलेलं आहे आणि यावर विश्वास ठेवताना दहा वेळा विचार करा. हेच प्रशांत माळी त्यांनी त्यांच्या या सगळ्या, अ, अ, जे त्यांनी सांगितलेलं आहे, ही माहिती त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्यांवर काय वाटतं? प्रशांत माळी यांनी जी त्यांची मतं व्यक्त केलेली आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे समाजाच्या विश्वासाचाच, अ, घात होतोय, विश्वासाचा नवा घात म्हणून A I आता पुढे येत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.